मला खूप मज्जा येते अमोल तुझ्याशी गप्पा मारायला, कारण मला कुणी असं विचारलं नाहीये.
अरे.
मी जे केलं ते फार उत्स्फूर्तपणे केलं. मला मनापासून वाटणारी गोष्ट मी करतेच. पदर खोचून कामालाच लागतात घरचे सगळे की आता आम्ही तुला उभं करतो. सुदैवानं माझ्या घरच्यांनी इतकं मला महत्व दिलं नाही आणि अजूनही देत नाहीत की कितीतरी सिनेमे आपण असे बघतो जे शॉर्ट फिल्मचा विषय असतात आणि त्यात पाणी घालून घालून त्याची फीचर फिल्म करतात.
हां.
माझ्या आसपास तू चांगलं काम करतीयस असं प्रोत्साहन देणारे एकटे दुबेजी होते. विचार करायला पाहिजे की नाटक वर्सेस सिनेमा असं युद्ध कधी सुरू झालं? पण नाटकं बघायला प्रेक्षक जात आहेत आणि सिनेमा बघायला जात नाहीयेत, याची कारणं शोधण्याची वेळ आलेली आहे.
तू म्हणालीस की बॉक्स ऑफिसने अजून नाकारलेलं नाहीये तुला, पण कधीतरी अशी वेळ येते सुशीला सुजित सारखा सिनेमा की <laughs> अरे अभ्यास काय त्याच्यामध्ये?
बोललास, दाखवला स्वतःचा अभ्यास.